तासगाव येथील श्री समर्थ इलेक्ट्रिक्सचे प्रोप्रायटर विकास महादेव खबाले यांना स्कॉलर फाउंडेशन ऑफ इंडियाचा मानाचा महाराष्ट्र उद्योग भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. मल्लखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हस्ते पुणे येथे झालेल्या कार्यक्रमात हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. श्री समर्थ इलेक्ट्रिकलच्या विकास खबाले यांना हा पुरस्कार मिळाल्यामुळे सांगली जिल्हा व तासगाव तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. श्री समर्थ इलेक्ट्रिकल व विकास खबाले हे गेले अनेक वर्षापासून आपल्या दर्जेदार कामासाठी ओळखले जातात. यापूर्वीही श्री समर्थ इलेक्ट्रिकल्स व विकास खबाले यांना अनेक पुरस्काराने गौरवण्यात आले आहे. या पुरस्काराच्या रूपाने त्यांच्या दर्जेदार कामाची त्यांना पोचपावती मिळाली आहे. या कार्यक्रमाचे आयोजन सुनील बेळगावी यांनी केले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ग्रीष्मा जाधव यांनी केले. निवेदकांचे नाव रत्न दहिवलेकर यांनी तर आभार उज्ज्वला शिलिमलकर यांनी मानले. जे काम करायचे ते दर्जेदार करावे असा आमच्या श्री समर्थ इलेक्ट्रिकलचा दंडक आहे. या पुरस्काराने आमच्या कामाची पोचपावती आम्हाला मिळाली आहे. स्कॉलर फाउंडेशन ऑफ इंडिया याचे आम्ही ऋणी आहोत. मल्लखांबचे पितामह म्हणून प्रसिद्ध असलेले पद्मश्री उदय देशपांडे यांच्या हातून आम्हाला पुरस्कार मिळाला याचा आम्हाला अभिमान आहे, असे विकास खबाले यांनी पुरस्कार घेताना सांगितले. महाराष्ट्र न्यूज, महावीर कुत्ते, प्रतिनिधी, तासगाव, सांगली.